राज्यातल्या Nagpur पासून ते Mumbai पर्यंत विविध जिल्ह्यातून आलेले समृद्धी मार्गाच्या संबंधी काही तीव्र भावना असलेले आपण सगळे बंधू भगिनी, विधिमंडळाचे सन्माननीय सभासद, विविध राजकीय पक्षांचे सहकारी मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, आज तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत अस्वस्थ करणाऱ्या एका प्रश्नाच्या संबंधी साधारणतः तुमच्या सगळ्यांच्या भावना काय ते जाणून घेण्याच्यासाठी व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळेजण सहकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. एक नवीन प्रकल्प हातामध्ये आणि तो प्रकल्प झालाच पाहिजे या प्रकारची भूमिका घेतली. राज्य सरकारला विकास, पण त्या निर्णयांचा चेहरा सामान्य माणसाला करणारा असता कामा नये. त्याच्यावर प्रधान याची शंका आहे, ती काळजी आहे, पुढच्या पिढीच्या बद्दलची काळजी आहे, ती गांभीर्यानं नोंद ही सुद्धा घ्यायला लावली. मगाशी मी सांगितलं, या देशातल्या शेतीची जमीन कमी होते, 80-81% 2 हेक्टरच्या खाली आहे. म्हणजे आणि त्यातली 60 अवलंबून आहे. पाऊस पडला तर ते पिकं उद्ध्वस्त होतात. याच्यामध्ये लक्षणीय बदल माहिती 1947 साली तर भारत म्हणजे आज भारताची लोकसंख्या आज 112 कोटी आहे. लोकसंख्या किती पटीने झाली, जमीन गेली, संरक्षण खाते गेली, अनेक जमीन गेली. राहुरीला एक आणि शहर वाढतात. तालुक्याची 1958 साली मी आलो होतो, त्यावेळेस औरंगाबाद आणि आजचं हे सगळी शहरं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. सगळी जिल्हा तालुक्याचा विस्तार झाला म्हणजे शेतकऱ्याची नवी Mumbai आपण केली. त्यांच्या काळामध्ये या प्रश्नाच्यासाठी ठाण्याच्या शेतकऱ्यांचा विरोध होता, संघर्ष झाला, 9 शेतकरी मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणी मी गेलो होतो विरोधी पक्ष. आणि नंतर त्या काळामध्ये त्यावर काही निर्णय घ्यायला लागले, घेतले आणि शेतकऱ्यांना तिथल्या न्याय लागली. नाईक साहेब मुख्यमंत्री होते 1972 साली. अजूनही नवीन त्या ठिकाणी काम चालू आहे. शेतकऱ्यांना त्याचे प्लॉट दिले जात होणार. आता वर्ष लागली, आता तुमच्या या समृद्धी मार्गावरती नवीन शहर करायला आणि त्या 40 वर्षाचे जगायचे कसं? आणि म्हणून त्याचे कुठली घेतली नाही. आणि म्हणून जमिनीशिवाय होणार नाही विकास. पण विकास करताना उद्ध्वस्त करू पाहतोय त्या सगळ्या घटकांच्या हिताची जपणूक मानवी चेहरा राहत नाही. आणि ज्या विकासाला मानवी त्या विकासाच्या संबंधित या ठिकाणी ते ऐकायला मिळते. मला सांग, लोकांना पटलेले Nagpur ते Mumbai, आज Nagpur ते Mumbai, चिखली, जालना, औरंगाबाद, नाशिक हा रस्ता आहे आणि Mumbai, Nagpur, वर्धा, कारंजा, मेहकर, औरंगाबाद, त्याशिवाय Nagpur, नाशिक, Mumbai हा तिसरा मार्ग. करण्याच्यासाठी हल्ली जमिनी ताब्यात घेतलेल्या पडलेली म्हणजे एका आता आम्ही चौथा पर्याय करायला गेलो आणि तो चौथा पर्याय करायला तर त्याला प्रादेशिक विरोध करायला, प्रादेशिक हा प्रयत्न करायला लागतो. हे बघितलं पाहिजे. या मगाशी आपण या ठिकाणी इगतपुरीला 80,800 हेक्टर किती जमीन होती तालुक्यात? 82,000. वन खात्याच्यासाठी 21,846 ताब्यात 53 हेक्टर दिली. संरक्षण राष्ट्रीय महामार्गाच्या हेक्टर घेतली. रेल्वेसाठी पाईपलाईन टाकण्याच्यासाठी 150 वसाहतीच्यासाठी 1250 हेक्टर घेतली आणि यासाठी 3 तालुक्यामध्ये 82,800.
हेक्टर ही जमीन आहे ही ताब्यात सरकारने घेतली आणि आता समुद्र. याचा अर्थ ज्या तालुक्यामध्ये हेक्टर जमीन होती आता 513 एकर जमीन राहणार आहे. सर्व सदा 82 वरनं आलो किती खाली. ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं त्या 80,000 3 लाखाच्या पुढं आणि जमीन जात लोकांनी जगायचं घेण्याच्यासाठी केंद्र सरकारने काय करण्यासाठी कमी किमतीत त्याचा मीच अध्यक्ष होतो, चौपट वाढ केली. त्याच्यामध्ये आम्ही अटी घातल्या. तर पेसा कायदा जो आहे इथं इगतपुरी तालुका असेल, शहापूर तालुका असेल, आदिवासींच्या जमिनी त्यांच्या बोलले त्यांच्या सगळ्या घेतली का नाही. प्रकल्पाच्यासाठी जमीन घेतल्याच्या नंतर त्यामधून ती गावं उठून घेण्याचा सामाजिक परिणाम कसा होतो तिथल्या लोकांच्या संस्था अभ्यास करून त्या नाही ही तरतूद नव्या कायद्यामध्ये आहे. असेसमेंट म्हणतात त्याला. पर्यावरणाच्या संबंधी काही प्रक्रिया घ्यायला लागतात ते या ठिकाणी केलंय का? नाही. नवीन धोरण जाहीर केलं ते Mumbai पर्यंत त्या सगळ्या परिसरामध्ये पर्यावरणाच्या संबंधी घातली. त्याच्यामध्ये नाशिक येतं आणि त्याची संमती असल्याशिवाय कुठल्याही प्रकल्प करता येत नाही. आणि सांगतात की आम्ही सगळी उजवी केली, त्याला आम्ही विरोध केला. तर त्या माणसाला तुम्ही चोरून त्याच्या पुढच्या भवितव्याच्या संबंधीचा विचार करत नाही आणि पोलीस बळाचा विचार तुम्ही वापर करता खटले वाटतात. आणि म्हणून या सगळ्या मी अनेक वेळेला सांगितलं की कुठेही विकासाच्या कामाला मी कधी विरोध, पण विकास याचा उद्ध्वस्त करणं आणि त्यांना उद्ध्वस्त करून ही गोष्ट न्याय भूमिका घ्यावी लागेल. आणि राज्य सरकारला मला राज्य सरकारमधनं कोणते फोन केला, लोकसभा सगळीकडे गेला, राज्य चालवलं, देशाचं काम तुम्ही केलं, तुम्ही कसा विरोध करता? मी जाणार या सगळ्या भागातले जे प्रतिनिधी, संघर्ष कमिटी काय जी झालेली आहे संबंधीची निवेदन मिळती सगळे एकत्रित करणार. समिती झालेली आहे काय 8, 10, 12 किती असतील, 5-7 5-7 आणि त्यांना एकत्रित घेऊन यांच्यासह राज्य सरकारला आम्ही सांगणार की या सगळ्या प्रश्नाच्या लोकांच्या काही संघ त्याच्यातल्या लोकांची काही नावं काढलेली आहेत. याच्यामध्ये नाशिक, Nagpur, वाघमारे, प्राध्यापक मोरे सर, कोकर, गंगादीप राऊत, गोपाल वानकर, संजय राऊत, गजानन सहाके.
ठाणे विनायक पवार, बबन हरणे, विद्या वेखंडे, कचरू पाटील डुकरे, राजू बेसरे, भास्कर मतीक शेख, डॉक्टर झंवर, त्याशिवाय औरंगाबाद आनंद देशमुख, राम बाहेती, भाऊसाहेब शिंदे, बाबू हेकरे, जालना उल्हास वडेकर, प्रकाश वाडेकर, उदय काकडे, अण्णा कुलकर्णी, बुलढाण्याची नावं मगाशी मी वाचली. आणि याशिवाय जे या कामाच्यासाठी तुमच्या बरोबर राहून तुम्हाला सहकार्य आणि साथ देण्याची भूमिका ज्यांनी घेतली अशांच्यापैकी श्री रमेश भंग, राजेंद्र शिंगणे, आशुतोष काळे, जितेंद्र आव्हाड, वीरेंद्र जगताप, कल्याण काळे, अमित झनक, पांडुरंग वरोरा, डॉक्टर कांगो, भाऊसाहेब चिकटगावकर, धनंजय मुंडे आणि राजेश टोपे हे लोकप्रतिनिधी आणि त्यांचे सहकारी, या सगळ्यांची बैठक लवकर बोलवली जाईल. मुख्यमंत्री आणि त्यांचे जे कोणी संबंधित असतील त्यांना विनंती केली जाईल की तुम्ही यासाठी वेळ काढा आणि यासंबंधी तुम्हा सगळ्यांचे जे आक्षेप आहेत ते सगळे आक्षेप त्यांच्यासमोर मांडले जातील आणि त्यांना विनंती केली जाईल की आज Maharashtra मध्ये Nagpur ते Mumbai च्यासाठी 1, 2, 3 हे पर्याय आहेत. त्या पर्यायाला काही आणखी दुरुस्ती करायची असेल, त्यासंबंधी काही काळजी खबरदारी घ्यायची असेल तर ती अवश्य घ्या. बाकीच्या गोष्टीच्या संबंधी तुमची मतं काय आहे ती त्यांना सांगितली जाते. आत्ताच माझ्याकडे एक निवेदन दिलं, मोठं गमतीचं आहे. आपल्या राज्यामध्ये कोयना धरण झालं, तुम्हाला ठाऊक आहे. कोयना धरण झालं कधी? 1952 साली. त्याच्यामध्ये जमिनी गेल्या सातारा जिल्ह्यातल्या, पाटण तालुक्यातल्या आणि कोकणातल्या, त्यांचं पुनर्वसन चालू आहे. 52 साली धरण झालं. आत्ता काही लोकांना जमिनी मिळाल्या आणि आत्ता या ठिकाणी मला निवेदन दिलं की ज्यांना जमिनी आत्ता मिळाल्या 4 वर्षापूर्वी, आता त्या जमिनी समृद्धी मार्गात जात आहेत. म्हणजे 52 सालापासून त्यांचं पुनर्वसन राहिलेलं आहे. ते पुनर्वसन करण्याच्यासाठी 40-50 वर्ष लागली आणि त्याच्यात आता कुठे मार्ग निघतोय म्हणल्याच्या नंतर त्याही जमिनी आता या समृद्धी मार्गात जाणार ही परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून पुनर्वसनाच्या संबंधीचे अनुभव हे काही फारसे चांगले नाही आहे. लोक विरोधासाठी विरोध करत नाहीत, लोक विकासाला विरोध करत नाहीत, पण आत्तापर्यंतचे अनुभव हे अत्यंत वाईट आहे. आणि त्याहीपेक्षा ज्या शेतकऱ्याचं सगळा संसार उद्ध्वस्त होतोय, पुढच्या पिढ्या ह्या उद्ध्वस्त होत आहेत, त्यांनी काय करायचं हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. मला काही यापूर्वी लोक माहिती आहे, एका शेतकऱ्याची 8 एकर जमीन आहे आणि त्या 8 एकराच्या मधून हा समृद्ध मार्ग जातो. एका बाजूला 30 फूट जागा राहते आणि दुसऱ्या बाजूला 35 फूट जागा राहते आणि त्यांची शेती करायची कशी? आणि या एका बाजूला 30 फूट जमीन आहे शिल्लक राहिलेली, मध्ये समृद्धी मार्ग, पलीकडे 35 फूट जागा आहे. ती जमीन समजा कसायची असेल तर त्याला समृद्ध मार्गाने 30 किलोमीटर पुढे जावं लागतं, त्यानंतर वळण मिळतं आणि त्यानंतर तो आपल्या या जमिनीत जातो. याचा अर्थ शेती करायची कशी? आधी या पद्धतीने 30 आणि 32 फुटामध्ये शेती करता येईल का? आणि मग हे सगळे प्रश्न निर्माण झाले आणि या सगळ्या प्रश्नाकडे तुम्ही बघत असाल आणि तुम्ही जमिनी घेण्याच्या संबंधीचा प्रस्ताव काढला असाल तर लोकांचा क्षोभ होणार. आज अनेक ठिकाणी ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं की हा मॅप बघितल्याच्या नंतर ही चूक झालेली, अधिकाऱ्यांना खालच्या पातळीवर विचारलं, हे कसं काय तुम्ही घेतलं, तुम्ही पाहणी केली का, मोजणी केली का, रेकॉर्ड मोजणी केली? आणि खाजगी आम्हाला सांगतात आम्ही गुगल्सवर बघितलं. गुगल्सवर ही गोष्ट, हा रस्ता कसा आहे हा बघितला. आत्ताच मला जयंतराव पाटील सांगत होते की हे दोन रस्ते ते कसे ते मोबाईलवरनं मला दाखवत होते. आता मोबाईलवरनं एखाद्याने रस्त्याच्या संबंधीची पाहणी करून त्या संबंधीचा निर्णय घेतला, तिथं खाली काय आहे हे त्याला कळणार नाही. शेतीवाडी आहे, द्राक्षाची बाग आहे, पानाचा मळा आहे, केळीची बाग आहे, बागायत आहे, जिरायत आहे, आणखीन कसली आहे, हे कळणार कसं? किंवा गाव, त्या गावामधून नक्की काय जाते, मंदिर जात आहे का मशीद जाते, ग्रामपंचायतीचं ऑफिस जात आहे का गोरगरिबाची घरं जात आहे, याचं चित्र गुगलवरनं नीट कळत. त्याच्यासाठी साक्षात प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली पाहिजे, मोजणी केली पाहिजे आणि कायद्यानुसार ती मोजणी करायची असेल ज्याच्या शिवारात तुम्ही जाता त्याची संमती घेतली पाहिजे. आता त्याची संमती मिळत नाही, तो देत नाही म्हणला की टाक करून घाल आणि घाल वेगवेगळ्या प्रकारची गुन्ह्याची कलमं त्याच्या डोसक्यात आणि त्याला सांग की तुझी जमीन तर काढून घेतो पण तुझी व्यवस्था करतो आज जेलात. माझी खात्री आहे की याच्यात शहाणपणाची पावलं, समंजसपणाची पावलं ही राज्य सरकारने टाकली नाही तर या भागातला प्रत्येक शेतकरी जेल असो नाही तर आणखीन काय असो, कुठेही जायची तयारी ठेवेल, पण तो आपल्या मनातली जी भावना आहे त्या भावनेच्या संबंधी स्वच्छ प्रकारचा विचार हा केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्याकडं गव्हर्नमेंटनी थोडंसं गांभीर्याने बघितलं पाहिजे.
नाही तो घोटाळा होतो. कर्जमाफीचं असंच केलं, सांगून टाकलं. ते कोणाला तरी पकडलं. रात्री 2 वाजता मी सांगितलं की सगळं म्हणजे संपलं. आता खुश एकमेकाच्या तोंडावर बर्फी पेढे घातले. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी लोक सगळी नाशिक बिशिक इकडे जमले आणि त्यांनी सांगितलं जमणार नाही, आणि जो संप करायची जी भूमिका होती, कष्टाने पिकवलेला भाजीपाला सुद्धा लोकांनी फेकून दिला, किमतीचं दूध सुद्धा लोकांनी फेकून दिलं. एक दिवस झाला, 2 दिवस झाला थांबत, 3 दिवस झाला थांबत, 7-8 दिवस झाले थांबत नाही म्हटल्याच्या नंतर मग झोपू लागले आणि मग सांगून टाकलं. आता त्याची माझ्या मनात शंका, कारण त्यांनी सांगून काय टाकलं, सरसकट माफी. ऐकलं का नाही तुम्ही? सरसकट. आणि त्याच्यावर काय सांगितलं, आम्ही निकष ठरवणार. अरे सरसकट म्हणजे निकष काय? सरसकट याचा अर्थ सरसकट. आणि शेतकऱ्याचं कर्ज आता म्हणतात, मी म्हणतो त्यापेक्षा वेगळं. मला विचारलं की शेतकऱ्याचं कर्ज म्हणजे काय? मी म्हणलं मी सरकारमध्ये काम केलं. कर्ज 2 प्रकारचे असतात, एक अल्प मुदतीचं कर्ज आणि एक दीर्घ मुदतीचं कर्ज. दीर्घ मुदतीचं कर्ज म्हणजे कुणाला विहीर काढायची असेल, पाईपलाईन टाकायची असेल, इलेक्ट्रिक मोटर बसवायची असेल, शेतीची अवजारे घ्यायची असतील, ट्रॅक्टर घ्यायचा असेल, दुधाच्यासाठी गाई म्हशी घ्यायची असतील, त्यासाठी गोठा बांधायचा असेल, ही दीर्घ मुदतीची कर्ज. ही शेतीची कर्ज आहेत का नाही? सरसकट फिटतात, पण सरसकट म्हणजे हे फिटलं पाहिजे. आणि दुसरं पीक कर्ज, ते पीक कर्ज हे 6 महिन्याच्यासाठी 12 महिन्याच्यासाठी असतं आणि ते पीक कर्ज अल्प मुदतीचं. सरसकट याचा अर्थ अल्प मुदतीचं, दीर्घ मुदतीचं, हे दोन्ही फिटलं. या संबंधीची मागणी, या संबंधीचा निर्णय त्यांनी केला असेल तर काल मी सांगितलं की मी अभिनंदन करतो. आणि आज मला सांगतात सांगून अहो जरा काहीतरी गैरसमज बोलायची आवश्यकता आहे. कसं बोलायचं बघूया आता काय बोलतात, बोलायला काय हरकत नाही, पण आमच्या दृष्टीने सगळं फिटलं. आणि म्हणून माझी तर विनंती आहे Maharashtra आतल्या शेतकऱ्यांना, तुम्हा सगळ्यांना, त्यांनी सांगितलं की अल्पभूधारकांना उद्यापासून कर्ज मिळेल. तुम्ही वाचलंय का? उद्यापासून मिळेल. त्यामुळे आता हे तर आपल्या जमिनीचं काय करायचं समृद्धीचं बघू, पण उद्या गेल्याच्या नंतर गावात आपल्या सगळ्या भावंडांना घ्यायचं आणि पहिल्यांदा मामलेदार कचेरी जायचं आणि सांगायचं, बाबा हा माझा सातबाराचा उतारा कोरा कर.
पण चंद्रकांत पाटलांनी बी सातबाराचा उतारा तो झाला आणि उद्यापासून कर्ज मिळेल. त्यामुळे उद्यापासून अर्ज करून आपल्या भागात जेवढ्या बँकांच्या शाखा असतील त्या बँकात जी बँक तुम्हाला सोयीची असेल तिथं जायचं आणि सांगायचं, बाबाले खरीपचा हंगाम आला आहे, पावसाचं वातावरण आहे, मला बी बियाणं घ्यायचं आहे, खतं औषधं घ्यायची, पेरणी घ्यायची आहे, माझं कर्जाचं प्रकरण ताबडतोब मंजूर करा. सरकारने सांगितलं उद्यापासून. आणि मग हे काम करायचं. त्यामुळे कर्जही पदरात पाडून घ्यायचं, जुनं सगळं रद्द करून घ्यायचं, नवं जुनं करायचं नाही, माफी करून घ्यायची आणि हे सगळं करायचं. हे नाही केलं तर मग याचा अर्थ मग इतर कुठलीही आश्वासनाच्या संबंधी काय होणार आहे याची प्रचिती आपल्याला यातनं येणार. आणि म्हणून हा कालचा निकाल या दृष्टीने चांगला झाला. सरकारची नियत त्याच्यामधून दिसेल आणि त्याच्यामधूनच या समृद्धी मार्गाच्या संबंधीची सुद्धा नियत काय याची कल्पना आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. आणि त्यासाठी फक्त आपण एकत्र राहूया. कर्जमाफीच्या प्रश्नावर की शेतकऱ्यांची सगळ्या संघटना एकत्र येऊन सुकाणू कमिटी एकत्र राहिली, त्यामुळे याच्या सरकारने निर्णय घेतला. समृद्धी मार्गाच्या संबंधी जेवढ्या संघर्षाच्या आहेत आणि बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी आणि घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्रच राहावं लागेल आणि एकत्रच राहून शेतकऱ्याच्या पदरामध्ये न्यायाचं माप हे पडेल त्याची काळजी घेतली पाहिजे. आज त्या प्रकारचा निर्धार आपण सगळेजण विचार म्हणून करू आणि राज्य सरकारची या संबंधी सुसंवाद करून मार्ग कसा निघेल याची आपण काळजी घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सगळेजण लांबून लांबून आलात त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.